शिवसेनेतून एकनाथ शिंदे बाहेर पडले त्यांनी त्यांचा चिन्ह पक्ष सगळ्या गोष्टी त्यांच्या नावे करून घेतल्या इकडे अजित पवार बाहेर पडले त्यांनी त्यांच्या सगळ्या गोष्टी एक राष्ट्रवादीच्या त्यांच्या नावे करून घेतल्या पण राज ठाकरे काही वर्षांपूर्वी बाहेर पडले होते स्वतःच्या काकाच्या समोर बाहेर पडून त्यांनी स्वतःचा नवीन पक्ष उभा केला त्याची धोरणं सांगितली त्याची ऊर्जा त्याचे विचार, विचार सगळे कार्यकर्त्यांमध्ये बिनवले आणि तेरा चौदा पंधरा काही वर्ष झाले असेल त्या पक्षाला आजही तेच विचार तीच धोरणं आणि तीच ऊर्जा त्या पक्षामध्ये आपण जिवंत पाहतो आता त्यांना तेरा चौदा पंधरा वर्षामध्ये आपण सत्ता हातामध्ये काही देऊ शकलो नाही राज ठाकरे मुख्यमंत्री म्हणून आपण कधी पाहू शकलो नाही त्या प्रत्येकाला आपण संधी दिली प्रत्येक पक्षाचा मुख्यमंत्री या राज्यानं पाहिला पण एकदा राज ठाकरे या नावाला आजमाऊन का पाहू शकत नाही आपण हा प्रश्न माझ्या देखील समोर पडतो म्हणजे बाळासाहेबांची सावली म्हणून त्या राज ठाकरेंना पाहिलं जातं पण ते राज ठाकरे आम्ही आज म्हणून कधी पाहणार आहोत म्हणजे सर त्यांना आपण मुख्यमंत्री करत नाही पण इकडे टीका अशा करतात की सर राज ठाकरे मुख्यमंत्रीच राज्याचे कधीतरी या मराठी माणसानं त्यांच्या हातामध्ये सत्ता द्यावी कधीतरी नाही या येणाऱ्या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना मुख्यमंत्री करून पावत आणि मग राज ठाकरे जे बोलतात ना सभांमधून की मी राज्यासाठी असं करेन तसं करेन आपल्याला पाहायचं आहे की मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेंनी काय काय आहेत आणि ते जर त्यावेळेला करायला आपण ठरले तर मग मात्र त्यांच्यावर शंभर टक्के लोकांनी टीका करावी पण तोपर्यंत आपण त्यांच्यावर बोलण्यासारखे आपल्याकडे तर काही हक्कच नाहीयेत कारण त्या माणसाला आपण कधी आजमावून पाहिलंच नाही सत्तेमध्ये कधी त्यांच्या हातात सत्ता दिलीच नाही त्याच्यामुळे ते काय किती कार्यक्षम आहेत ते आपल्याला कसं कळेल त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरोखर मराठी माणसाने राज ठाकरे यांच्या हातात भरभरून सत्ता द्यावी आणि त्यांना मुख्यमंत्री करून पाहावं की राज ठाकरे नक्की कशी सत्ता चालवतायत